सचिन भाऊ अहिर 15 वर्ष सत्तेमध्ये होते, गृहनिर्माण मंत्री होते, मग तेव्हा त्यांनी का गिरणी कामगारांना मुंबईत घर दिलं नाही? हे आमचा सवाल आहे त्यांचा.
नमस्कार, WORLD HINDU PRESS आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. Pravin Yerunkar यांनी राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष आमदार सचिनभाऊ अहिर यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्यामुळे गिरणी कामगारांमध्ये खळबळ माजली आणि या वक्तव्याचा समाचार राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे ज्येष्ठ कामगार नेते आणि खजिनदार निवृत्ती देसाई यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना घेतला. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
हा नेतृत्वावरती प्रवीण येरुणकरांनी जो आमच्या आक्षेप घेतलेला आहे की तुम्ही काय करत होता आतापर्यंत, आम्हाला कायदेशीर लोकांची देणी द्यायची होती, अनेक प्रश्न लोकांचे सोडवायचे होते, अनेक कामगारांची देणी देण्याच्या बाबतीमध्ये आमची धडपड होती. त्यातून गिरणी कामगारांचा हा घराचा कायद्याच्या बाबतीमध्ये अशी मागणी केली गेली की त्या काळचं काँग्रेसचं सरकार आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांचं जे सरकार होतं त्या काळामध्ये हा निर्णय पुढे आला की जो गिरणी कामगार उद्ध्वस्त झाला याच्यासाठी कुठेतरी घरं मिळाली पाहिजेत. आता ही घरं म्हणण्यापेक्षा ही घरं मुंबईत किती होतात, किती मिळाली पाहिजेत याच्यावरती हे प्रयत्न चालू होते आणि त्या प्रयत्नाला यश आलं भाऊंच्या काळामध्ये. त्या काळचे विलासरावजी देशमुख हे मुख्यमंत्री होते आणि त्या काळामध्ये पहिली स्कीम जी राबवली गेली गिरणी कामगारांच्या घराची, ते उदाहरणार्थ ती नुहिंद मिल जी आहे घोडपदेवला, त्या ठिकाणी त्या कामगारांना जवळपास 7,000 घरं त्या ठिकाणी गिरणी कामगारांना देण्याचं काम पहिली ही सचिन भाऊंच्या राज्यमंत्रिमंडळात आल्यानंतर घरनिर्माण मंत्री म्हणून तिथून भाऊंनी सुरुवात केलेली आहे. हा जो येरुणकर अर्ध्या मेंदूचा अर्ध्या डोक्याचा माणूस, ह्याने जर त्याचा स्टडी आणि अभ्यास केला असता तर कदाचित त्याच्या तोंडून हे शब्द येण्याला काहीतरी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे. हा आमची भूमिका आहे ठाम. आणि जर अशा पद्धतीचे जे नाक खोटे आरोप करीत असतील तर यांना कुठेतरी त्यांची जागा आम्हाला दाखवावी लागेल, अन्यथा त्यांनी शाणं बनून आपले जे वक्तव्य आहेत ते फेर मागं घ्यावेत अशी मी त्याला विनंती करतोय. राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष सन्माननीय आणि आमदार ज्या वेळेला गृहनिर्माण मंत्री होते त्यावेळेला हे आम्ही शिष्टमंडळ म्हणून आम्ही त्यांच्याकडं बरोबर गेलो आणि दत्ता सामंतांनी त्या ठिकाणी मी, बजरंग चव्हाण आणि दादा सामंत आणि जयप्रकाश भिलारे आणि भाऊंच्या बरोबर चर्चा करीत असताना भाऊंना त्यांनी विनंती केली की तुम्ही ही 2000ची जी कटआउट धरलेली आहे ह्याच्यामध्ये बऱ्याच कामगारांना घरापासून वंचित राहणार आहे. आणि भाऊ, तुम्हाला आमची विनंती आहे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन सचिन भाऊनी उदार अंतकरणानं त्या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलं की ह्या सर्व मंडळींना आश्वासन दिलं आणि सांगितलं की मी आदरणीय पवार साहेबांच्याबरोबर चर्चा करतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या काळचे पृथ्वीराज बाबा चव्हाणशी चर्चा करतो आणि नक्कीच यातून मी तुम्हाला ही कटआउट डेटची तुम्ही 1982ची मागता ती तुम्हाला ती करून देण्याचं काम आपण प्रयत्न करून ते मी कुठल्याही परिस्थितीत करून देतो. मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो. हे भाऊनी काम केल्यानंतर देखील आमची काही मंडळी आज मी चॅनेलच्या माध्यमातून त्यांची जी भाषा आहे ती ऐकली. जो काल परवा कामगार चळवळीमध्ये आलेला प्रवीण येरुणकर, त्याला कधी तू कामगार चळवळीत आलास, तू काय तुमच्या जीवनामधला त्याग आहे या कामगार चळवळीत, आणि भाऊंच्या स्टेटमेंटला तुम्ही क्रॉस जे केलात, भाऊनी म्हणत काय केलं? अरे भाऊनी आज नाही नाही म्हटलं तरी 16-17 हजार घरं ही गिरणी कामगारांना देण्याचं काम केलेलं आहे. आणि 1982ची कटआउट डेट ठेवून जो उद्ध्वस्त झालेला गिरणी कामगार म्हणत होता त्यांना न्याय देण्याचं काम आहे. प्रवीण, तुझी उंची तेवढी नाही आणि तुझ्यावरती बोलावं देखील आम्हाला असं वाटत नाही, पण ज्या वेळेला माझ्या नेतृत्वावरती एखादा कोणी जर अशा शब्दातून बोलत असेल त्याची योग्यता नसताना, तर आम्ही कदापि हे खपवून घेणार नाही. आज ह्या गिरणी कामगारांच्यासाठी ही घरं तर एवढी दिलीच, परंतु 9 तारीखला आम्ही संयुक्त लढा एक गिरणी कामगाराचे सर्व 14-15 संघटनेचे लोक आम्ही आलो एकत्र आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली एक विशाल असा मोर्चा काढला आणि त्या मोर्चातून एक चांगलं फलित आम्हाला मिळालं की मुंबईतच गिरणी कामगारांना आम्ही स्थलांतरित करणार, हे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आम्हाला ते आश्वासन दिलेलं आहे. आणि 17 नंबर कॉलम देखील रद्द करण्याचं त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन ठोस मिळालेलं आहे, हे आम्ही स्वागत करतोच. परंतु प्रवीण येरुणकर, तू त्या मीटिंगमध्ये होतास आणि भाऊनी काय केलं म्हणतोस? आज ही घरं मुंबईत देण्याचं त्यांनी प्रयोजन केलेलं आहे. आज जिथं जिथं जागा असेल त्या त्या ठिकाणी मुंबईतच घरं गिरणी कामगाराला मिळाली पाहिजे, हे आम्ही या पद्धतीनं आम्ही ही भूमिका आमची आम्ही ठरवलेली आहे. आतापर्यंत कामगारांना आपण मागील कायदेशीर देणी ज्या NTCच्या गिरण्या ज्या बंद झाल्या, म्हणजे 25 गिरण्या असतील आणि काही गिरण्या असतील, बॅडबरी असेल, मग श्रीनिवास मिल असेल, अशा गिरणींना देखील त्या कामगारांची केस टाकून सुप्रीम कोर्टापर्यंत आमचं नेतृत्व लढलं. माननीय आमदार सचिनभाऊ अहिर आणि गोविंदरावजी मोहिते साहेब यांच्या मार्गदर्शनाखालून आज आम्ही करोडो रुपयाची देणी देखील देण्याचं काम केलंय. आणि जो कामगार उद्ध्वस्त झाला होता संपाच्या काळामध्ये, त्या कामगारांना देखील 40% बॅक वेजेस देण्याचं काम राष्ट्रीय मेलमजूर संघाच्या नेतृत्वाने केलेलं आहे. हा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे. आज 100-125 कोटी रुपये जे मिळत नव्हतं कामगारांना, ते धन देखील देण्याचं काम केलेलं आहे. आणि जो आज काय लाख 1.5 लाख असेल, 1.75 लाख कामगार असेल, शेवटच्या कामगाराला घर मिळेपर्यंत आमचा लढा हा संयुक्त राहणार आहे. त्याबद्दल आम्ही नेतृत्वाचं अभिनंदन करीत असताना प्रवीण येरुणकर आज सेलू आणि वांगणी ह्या ठिकाणी तुम्ही जे लोकांना दिशाभूल करून कुठेतरी क्या म्हणताय ना, दाग में कुछ काला है, अशा पद्धतीच्या भूमिकेतून हा एक मार्ग तुम्ही अवलंबलेला आहे. ध्यान ठेवून राहा प्रवीण, मी एक विनंती करतोय, एक सभ्य भाषेमध्ये आता बोललेला आहे. येरुणकर, याच्या पुढं जर सचिन भाऊंच्या बाबतीत बोलशील तर तुला ओपन चॅलेंज आहे, कुठं पाहिजे तिथं बोलव, आम्ही यायची आमची तयारी असेल. हे बोलताना जरी भान ठेवून बोलत जा. नेतृत्वावरती टीका करण्याची तुझी हिंमत काय झाली? कुठल्या आधारानं काय सचिन भाऊंचं चुकलेलं आहे? आमच्या नेतृत्वाचं काय चुकलेलं आहे? अरे जे होत नव्हतं त्या काळामध्ये देण्याचं काम त्या काळामध्ये सचिन भाऊंनी केलेलं आहे आणि ह्याच्या पुढेही ते करणार हा आम्हाला आत्मविश्वास आहे.